माती सगळं टाकायला आता.
माती कुठे टाकता आपण सगळे आई? वरती ना?
आता ह्याच्या घरावर
हे एक पूर्ण भरले माती आमची. मनी मनी म्याव. बिचारीचं पिल्लूच गायब आहे कालपासून. काही स्पेशल मगाशी चवळी दिली आईला काढून, तर काय काय घातलं बघा. पावटे पण होते हा, पावटे आहे, शेंगदाणे शेंगा आहेत.
हे होत ह्याचे.
बोरवली बोरथड गाडी ही साखरी गाडी होती संध्याकाळची, आमच्या गावात आले.
हं.
आता आई आपला पन्नास टक्के तरी काम झालंय ना.
हो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी माझ्या गावी आलेलो आहे. येतानाचा व्हिडिओ शूट नाही केला कारण गडबड होती. मी येताना महाडमध्ये उतरलो, तर महाडमध्ये काम होतं ते केलं आणि जाताना परत मग आपली गाडी होती दापोलीमध्ये किरांब्यावाडीमध्ये, तिकडे ते किरांब्यातनं गाडी येताना घेऊन आलो. पूर्ण सकाळी सात वाजता निघालेलो ते महाडमध्ये पूर्ण काम आटोपून वगैरे दापोलीत जाऊन मला संध्याकाळी घरी यायला साडेसात वाजले. त्यानंतर मग लाईट पण गेलेली. नेक्स्ट डे आता तुम्हाला गावाकडे नंतर इकडे जे खास करून आमच्या घराचं काम चालू आहे रिपेअरिंगचं, खास करून भिंती वगैरे घालतोय, तर ते जरा दाखवतं कशा प्रकारे झालं आहे. कारण मी गावी गेल गावावरून परत गेलेलो ना मागे, ते मुंबईचं सगळे काम आटपून आलो आणि येताना येईपर्यंत आईने थोडंसं प्लास्टरचं वगैरे काम करून घेतलं मिस्त्र्यांकडून. मिस्त्री आले होते आणि सध्या इकडे बघा ना पूर्ण रस्त्याला आमचा मालच पडलाय, म्हणजे सगळं असतं ना एक्स्ट्रा माल. इकडे रेती ती संपली थोडी. आणि हा आमचा जुना दरवाजा काढला एक, दिसते का, लाकडी दरवाजा आहे. आणि ह्या बाऱ्या म्हणजे खिडक्या बोलतात त्या, सगळा मासवणी झाला इकडे झाला. आणि हा सगळा डप्पर वगैरे आहे थोडासा, ही जाडी खळी आहे. तर हा सगळा माल आहे ना तो काढला आहे सगळा. आता काही दिवसाचा शिमग्याचा आपला सण आहे, ते पालखी येणार आहे आपलं ग्रामदैवत, तर त्याच्या अगोदर सगळं जरा आम्हाला जरा व्यवस्थित करायचं आहे, त्याच्यामुळे जरा जोर लावलाय. पण बघूया, मेस्त्री एकच येतात, मेस्त्र्याने तीन चार ठिकाणी कामं घेतलीत, त्याच्यामुळे सगळी गडबड आहे या टायमावर. आणि सगळ्यांची कामं चालू चालू आहेत गावात घरातली, आणि त्यामुळे लेट होत आहे. तर आता दाखवतो घरात कुठपर्यंत काम आलं आहे, काय कसं दिसतंय आतमध्ये तुम्हाला ते दाखवतो. चलो, इकडे आमची प्रेमा आई आहे, ती पण आली काम करायलाच. या बाजूला बघताय आतमध्ये प्लास्टर झालेलं आहे आणि आता पॉलिशचं काम चालू आहे ना. हा सुधीर भाऊ,
हा, पॉलिश.
याला काय बोलतात, गिलावा, पॉलिश.
पॉलिश पॉलिश मातीचा गिलावा असतो.
<laughs> मातीचा गिलावा असतो, सिमेंटचा पॉलिश. तर हा चालू आहे सध्या घरात आमच्याकडे पूर्ण ओला ओला जमीन असते, राहायचं कुठं असा प्रश्न पडतो मग. तर हे येताना आणलेलं आहे पनवेलवरून स्टूल, कामाला येतात गावाला, आलेत पण कामाला आम्हाला. आता जरा आम्हाला हे काम करायचं आहे. आईने सुरुवाती केलेली ऑलरेडी. आता आई आपला पन्नास टक्के तरी काम झालं आहे ना.
हो, आता हा झाला खाली.
हे बघा, ती खाली माती असते ती काढायची आहे.
तुझी माती काय लागतात.
इकडे डप्पर इकडे टाकते आम्हाला. हे आमचे गणपती बाबा आलेत, ते भिंती काढायच्या टायमाला पण आलेले आणि आता पण आलेत.
हो,
तर ते एकमेकांना मदत करत असतो आपण. आणि हे इथे असं केलंय ना खण, पहिलं देवाचं होतं ना आपल्या इकडे, इथे आमचे देव होते या साईडला.
देवाचा होता सगळा.
तर आता हे एक बेडरूम सारखा झाला आमचा छोटासा, म्हणजे लांबच्या लांब हॉल होता, त्याला आम्ही कन्वर्ट करून असा एक भिंत घातली मध्ये आणि असा एक छोटासा बेडरूम झाला. आता ही माती आम्ही काढायला सुरुवात केली आहे. ही माती कुठून आणली आपण घर बांधलं तेव्हा?
ही माती बघ कुठनं आपल्या ह्या खारीतनं आणलेली, इकडनं तिकडनं वयालीतनं मापाखाल्या वयात मापाखाल्या आणलेली.
वयालीतनं. हो ना.
हो, वयालीतनं. आणि मग ही कुदरतानी भरावा टाकायला कुठनं म्हणजे देवला बिवलाकनं आणून टाकलेली टाकले.
मध्ये मध्ये आम्ही दरवर्षी वलय करायचो ना, तर वलय करताना आपल्याला माती ऍड करायला लागते दरवर्षी आणि चोपताना त्या टायमाला आम्ही ही अशी वाढलेली, तर ते खड्डे वगैरे असं ते लेवल करतात, तर ते केलेले त्या टायमाला.
हं. हं. कुठं खलगं बिलगं असं कुठं.
आणि इकडे हा मंदिराचा आम्ही इथे घेतला होता देवाचा देवारा, त्याला पण व्यवस्थित जरा करायचं आहे. आणि तुम्हाला दाखवतो अजून एक, हा इकडे असा किचनचा भाग आहे. आमची चूल होती, ती चूल काढली इथे. आता तिथे पण असं व्यवस्थित कट्टा करायचा आहे. बघूया आता हे पण काम लय आहे थोडं थोडं. मेस्त्री म्हणतात की आम्हाला हातात लय कामात बाहेर पण, तर कसं काय मॅनेज करूया. पण ते मला वाटत नाही एवढ्या दहा दिवसात ते चिंग्याच्या आतमध्ये किती करतात, मला प्रश्न पडला आता किती कधी करतील ते. आम्हाला सध्या सामान ठेवायला पण जागा नाही मिळत. हे बघा असं इकडे तिकडे ठेवतो जेवणाचे, देवाचं इकडे ठेवलंय सगळं, इकडे तिकडे सगळं खाली माती माती झाले. ती पायरी बघा आमची पहिले इथे होती दरवाजाची, आता तिकडे होईल ती. सगळे इलेक्ट्रिकच्या बोर्ड असे बांधून ठेवायला लागले. अरे मुरमाची माती आहे ना,
हम्म.
ही मशीन आहे, त्या मशीनने असं वरती बाहेरचा प्लास्टर करतात तेव्हा छिटकार उडवतात असे. काय काय जण याच्यामध्ये नेहरू घेतात ना, नेहरू
हम्म, नेहरू घेतात. आपण नेहरू
तो सिमेंट सारखाच असतो ना तो पण.
हम्म.
हा सेम राहतो. नेहरू नेहरू घेताय ना आपल्या ह्याच्यात सिमेंट आहे नुसतं.
अच्छा, आपण नेहरू नाही घेतला, सिमेंट घेतलाय.
लांबी अलग, लांबी अलग.
लांबी अलग, सिमेंट अलग, नेहरू अलग.
हम्म.
पण नेहरू सिमेंट एकत्र करून ते हे करतात.
हम्म.
हा, पण असा चांगला ना सिमेंटचा नुसता शिरा जाणार नाही ना.
हो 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 हो. नाही.
हम्म.
आणि सुधीर भाऊ ऑलराऊंडर मिस्त्री आहेत ना बा, आपल्या गावात किती कामं केलीत नाही घरांची.
मिस्त्री ऑलराऊंडर. हम्म. हम्म.
वरती आमचं लाकडी काम आहे. तर हे जर आता ह्याला कलर मारायला लागेल ना, काय बोलताय, वार्निश कलर मारायला लागेल है ना.
काय ना?
वरती
हा, आणि लाकडं चांगली राहतील हो.
लाकडं चांगले राहतील ना, सागाची आहेत ते.
काकाच्या नावाने.
हम्म. आणि आमचा दादर आहे, शिडी, ती आम्हाला इकडे नंतर व्यवस्थित सेट करायची आहे. ती आम्ही ॲक्च्युली आम्ही बेडरूममध्ये घेणार होतो, पण तो जरा नंतर करता येईल काम. हे बघा इकडे बसवलं असतं ना आपण इथे शिडी, हे इथं एक साईडला झाली असते ती.
हम्म.
माती कुठे टाकता आपण सगळे वरती ना?
इथं आता आहे ना घरावर.
हे इकडं पूर्ण भरले माती आमची. मग कामाला शेतावर न्या परत.
हो हो
हे सगळं आम्ही वापरणार, कामाला येणार सगळं. शेतावरती आपलं जे शेत आहे ना तेवढे वर्ष धुपलेलं असतं, तिथून आपण वापर माती वापरून आपली घराची मापं बनवलेली असतात. ती माती परत त्या शेतात नेऊन ठेवणार आहे आम्ही. कुठून टाकू? वरून टाकू, इथे टाकू, टाकू इथं. बरीच माती झाली इथं. मापा भिंतीची सगळी माती आहे. दुपारचं कडक ऊन पडतं एकदम. पाण्याला भरते की ओटी आहे? ओटी आहे वाटतं. गावचा नजारा बघा. गावाला सध्या थंडी पण खतरनाक पडते. म्हणजे अजून दहा साडे दहा वाजले तरी पण हवेत गारठा वाटतो एकदम. सकाळी ते विचारूच नका, खतरनाक थंडी असते. टी टाइम झाला, टी टाइम. अकरा वाजता टी टाइम होतो. सकाळी नऊ साडेनऊ वाजता काम चालू होतं. बिस्किटा बिस्किट. काही शब्द हे आपल्या गावचे असतात, ते गावचेच चांगले वाटतात ना. बिस्किटा, बरोबर की नाही? <laughs> या चाय प्यायला. कोरा चाय, अर्धा कोप चाय आहे, अर्धा कोप काय चाय प्यायला.
थोडीशी काय.
आता दूध पावडर आणायला लागला आपल्याला.
हो.
लोकांच्याकडे गुरात नाही राहिलं तर काय नाही, दूध ना आणले जातं दूध.
दे घे तुला खायला बिस्किट घे.
सुधीर भाऊ आपला होल ना शिमग्याच्या अगोदर.
होईल.
हां,
सगळ्यांनाच होईल.
मिस्त्री सध्या कमी आहे, शॉर्टेज आहे.
<laughs> कामं घाय गायची आहेत ना, शिमगा आला तो घाई
हम्म
सगळ्यांची शिमग्याला, सगळ्यांची शिमग्याला.
घाई. हो, शिमगा आला ते
शिमगा त्यांचा पण आता खिल्ली घेतील.
त्यांचा पण नाच केला.
ना तुमच्या तिकडे असतंय ना? हा, हा, हा.
ते पंधरा वीस जण असतात.
हो.
आमच्या मांजरूचा मांजरीनेचा पिल्लू कुठे गायब झालाय, कालपासून गायब आहे.
पिला गेला.
ते आमच्याकडे कुत्री एवढी पिसळलीत ना, मांजरांना पण सोडत नाहीत.
हो. चांगला काटा होता तिथं.
कोंबडी किती संपवलीत
आता काय त्या दिवशी मातीला गेला रेती तर खाली तिकडे आला ना, मग मा मांजराला कुत्र्याला बघितलं तसा टाण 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 मला त्या बाबांच्या तिकडे केला कुठं, तर मग आता येऊन इथं बसा लागला. तर ही करता तर कुठं नाही.
कालपासून त्याला मी शोधतोय, दिसतच नाही कुठे तो. ती पण शोधते, वास घेते सगळीकडे इकडे.
ही पण स्वतः मॅडम मगाशी बसली होती ना हो.
शोधते ती मगापासून, त्यासाठीच गेली ती.
तो बा लहान होता तो ना.
स्वतः. हो.
शोधते ती, शोधते ती कालपासून.
रात्री ह्या गलीत या इथं गुंगट केला होता.
नाही पण तो कालपर्यंत होता संध्याकाळपर्यंत.
संध्याकाळी होता, मी संध्याकाळी बाहेर होता तर म्हणलं आता ह्याला आत घेता आणि.
चाललोय देवळामध्ये, ग्रामदैवत आमची महादेवतेचं दर्शन घ्यायला. सकाळी लवकर जाणार होतो पण काम होते जरा, पाणी वगैरे मारत होता खाली भिंतीवरती, ते राहून गेलं. तर जाऊया वरती. आणि ते रेंज पण पकडते, ॲटलिस्ट फोन बिन लावता येतो बी एस एन एलचा, चांगली रेंज तिथे पकडते. पत्रा पडला वाटतं. फायनली पोचलोय मंदिरामध्ये. हा वरून दिसणारा नजारा तुम्हाला दाखवत असतो मी. या टायमाला कडवे, चवळी, वालाची सगळी शेती करतात ह्या टायमाला. हिरवं दिसतंय ना सगळं खलाटीमध्ये. आमच्या ग्रामदेवता महामाईदेवीच्या मंदिरात आल्यानंतर पूर्ण दर्शन घेतलेले आता मनोभावे छान वाटतंय. प्रसन्न वातावरण आहे. दुपारच्या वेळेस शांत असतं. सकाळी पुजारी पूजा येऊन करून जातात, दर दिवशी करतात. आणि कोण पण गाव गावाला आला मुंबई घरी की तो दर्शन घेण्यासाठी देवळामध्ये येतो. आणि आमची ही ग्रामदेवत महामाईदेवी जागृत देवस्थान आहे. बरेच जण खास करून नवस वगैरे घेऊन येत असतात आमच्या देवीला. आणि शिमग्यात आता खूप मोठा उत्सव असतो, तर शिमगा काय दहा दिवसावर आला आहे. आमची पालखी बाहेर पडेल तेव्हा मी गावी असेल तर नक्की तुम्हाला त्याचा व्हिडिओ नक्की दाखवेल मी. इथून गावचा नजारा पूर्ण, म्हणजे आमच्या गावची देवता महामाईदेवी, तिचा पूर्ण गावातील लक्ष आहे. कुठल्या पण अडीअडचणी संकटातून बाहेर काढते ते. इकडे या रूममध्ये आमच्या पालखी असतात. ही आमची महामादेवीची पालखी आहे, तशी ठेवली आहे तिकडे. आता ती काढणार दहा दिवसानंतर स्वच्छ करून मस्त चकाचक त्यावरती गजर वगैरे चढवून मस्त सजवणार. एक छोटी पालखी आहे.
तर ह्या दोन पालख्या त्यांच्या, एक गुढीपाडव्याच्या दिवशी बाहेर पडते आणि एक येतं ही शिमग्यामध्ये, म्हणजे जेव्हा होळीच्या पाच पाचव्या होळीला बाहेर पडेल बहुतेक. तर त्यावेळेस तुम्हाला दाखवेन नक्की मी सगळं. दुपारपर्यंत काम झालं, दुपारी जेवणाचं टाईम झाला, रेस्ट केला. त्यानंतर आता परत थोडंसं काम झालं. संध्याकाळचे आता पाच वाजलेले आहेत आणि चाललेलं आहेत आमच्या रोडवरती, जिथे काही सामान आलं आमचं. देवरातनं मी ऑर्डर केलेलं माल, तो आलाय, तो आणायला जाऊया बघायला काय काय चेक करूया काय काय आलंय. सध्या देवाऱ्यातनं काहीतरी मटेरियल आलंय. आली काय पाटी घेते, पाटी थोडी पाटी घ्या. हे आम्हाला देवावर आणावं लागतं सगळं. इथे इथेच उतरतो, मागे पण इथेच उतरलेलं सामान. आणि इथून परत आमच्या घरापर्यंत न्यायचं म्हणजे किती वरती चढायला लागतं, याचे वेगळे मजूर करायला लागतात आणि ते पण टायमावर भेटत नाही. प्रत्येकजण कामाला बिझी असतो. हा गाडी झाली खाली आता. आम्हाला हा कडप्पा उतरताना पाकापूक झाली आमची. कसला जड आहे बापरे, दोनशे किलोच्या वरती असेल, दोनशे चारशे किलो. आणि कपड्यांची अवस्था खराब झाली पूर्ण. आणि आता गोणी न्यायच्यात, पन्नास किलोचे एक गोण आहे. इकडे बाकीचं सामान उतरलंय. आणि हे जोंधले भाऊजी आलेत <laughs> सामान यायला गावात गडी भेटत नाही आजकाल माणसा.
ते ह्या किती आहात? तेरा.
आता त्या मोजायला लागतील किती आहेत ते.
बरोबर.
बोरवली बोरथड गाडी ही साखरी गाडी होती संध्याकाळची, आमच्या गावात आले. बोरथड गाडी गेली. त्या गाडीने कधी कधी येतो. ही आमच्या गावात तशी गाडी येत नाही, पलीकडे येते, परंतु तिथं ती ट्रिप झाली की मग आमच्याकडे साखरी गाडी म्हणून करतात, कारण ही मंडणगड आगाराची गाडी आहे ना, त्याच्यामुळे ती साखरीत जाऊन फिरून येईल. परत संध्याकाळी मग ही केळशीला जाईल ना बाबा, रात्री बोरथडहून परत जाईल ना रिटर्न. तर चला सामान पहिलं इथनं हटवूया, कारण आता काय गुलाबी राणी होस दिलं तर संपला विषय. संध्याकाळचे सात वाजलेत आणि आता आमचं सामान नेतोच आम्ही कंटिन्यू. शेवटची फेरी आहे फक्त आता. एक मोठा जो कडप्पा आहे ना किचनसाठी आणलेला, तो न्यायचा आहे. रात्रीचे साडेआठ वाजून गेलेले आहेत. पूर्ण सामसूम. लोक आठ वाजेपर्यंत जेवतात आणि नऊ वाजेपर्यंत झोपून जातात, कारण गावाकडचीच लाईफस्टाईल आहे. सकाळी लवकर उठतात, मग पाच वाजता, साडेपाचला, सहा वाजता असे उठतात. तर आज आमचं थोडंसं लेट झालं आहे, आमचं लेटच होतं सध्या, कारण घरात काम चालू आहे. सो हे सगळं सामान आणायला आम्हाला साडेसात पावणे आठ वाजले. गडी आठ वाजता गेले सगळे. आणि त्यानंतर मग आई आणि आम्ही फ्रेश वगैरे होऊन नंतर आईने जेवणाची तयारी पण केलेली आहे. आणि आज दिवस पूर्ण असा गेलेला आहे. सो गावाकडे आम्ही सध्या ह्या कामामुळे जास्त बिझी असल्यामुळे जास्त व्हिडिओज बनवत नाहीत, पण वेगवेगळे टॉपिक्स नवीन नवीन खूप सारे आहेत जे बनवायसारखे आहेत, ते नक्की करू. आई तिकडे जेवण करते, देवाची दिवाबत्ती झाली, पूजा वगैरे झाले.
सध्या जागाच नाही ठेवायला कुठे काय. आणि आमचे बाकीचे जे आहेत ते सगळे वरती आहेत. आमच्या या घराचं हे ॲक्च्युली बांधकाम आम्ही खूप अगोदर करणार होतो, तीन चार वर्षापूर्वीपासून. तर त्या अगोदर झालं कसं, आमचं हे घर आता अ आणि ब आहे काकांचं आणि आमचं, तर त्यांच्या घराचं त्यांनी हे पक्कं काम ऑलरेडी केलेलं होतं. आमचं बाकी होतं, आप्पांचं होतं. मग ते हे पक्कं घर नाही झालं. मग ग्रामपंचायतमधून आहे ना आईच्या नावावरती, हे आईच्या नावावर आहे, तर तिच्या नावावरती हे घरकुल आलं होतं. पण ते घरकुलची लिस्टिंग असते अगोदर आणि त्यानंतर मग ते नावं देतात. मग पहिले प्राधान्य असतं, म्हणजे विधवा असतात बाया त्यांना, किंवा अपंग असतात त्यांना, किंवा निराधार असतात त्यांना, कोण नसतं त्यांचं, असे त्यांची लिस्टिंग लागते. त्यामध्ये आत्ता एक दोन लिस्टिंग लागल्या होत्या, त्यामध्ये आमच्या गावातले बाकीच्यांना ते पैसे वगैरे आले, त्यांचं घरकुल झालं. पण आता म्हणतात की तुमचं पूर्ण जोता वगैरे बांधायला लागेल. तर आमच्या घराचं पॉसिबल कसं आहे, अ आणि ब मध्ये एकाच घरामध्ये जोता कसा बांधणार नवीन? जो जुना जोता आहे तो फोडणार पाडणार कसं करणार? आमचं घर एकत्रच आहे दोघांचं, फक्त ही मधली भिंत आहे ना ही ती आमची कॉमन आहे, बाकी सगळं घर एकच आहे आमचं. तर पॉसिबल नव्हतं आणि दोन तीन वर्ष वाट बघितली, पण विचारलं पण काय करता येईल का असं काय आणखी नवीन दुसऱ्या कुठल्या पर्यायाने, ते म्हटलं नाही होणार. मग आम्ही विचार केला हे आपण रिपेअरिंगचं काम सुरू करूया. तर त्यासाठी आम्ही हे सुरू केलं आणि हे गेल्या पाच सहा महिन्यापासून सगळी तयारी असते, खास करून जमवाजमी करायची. रेती वगैरे मिळत नाही इकडे, तर ते रेतीसाठी आई गावी असते त्यावेळेस ते इकडे तिकडे जमावून, कारण रेती कधी कधी बंदी असते रेतीवरती, तर मग ते जिथे अवेलेबल आहे तिथून मागवून वगैरे मग ते आणतात. आणि नंतर मग मजूर करून आता रोडपासून आमच्या घरापर्यंत आणायला किती टाईम लागतो, खूप सारा वेळ जातो. त्याच्यामुळे ते सगळं काम असतात ते घेऊन येणे वगैरे, त्यासाठी आई गावी असले की कधी मी येऊन जाऊन असतो त्यावेळेस हे कामं होतात. आणि त्यामुळे सगळं सामान आणल्यानंतर मग तयारी असेल तरच मग मिस्त्री आल्यानंतर पटापट कामं होतात, नाहीतर काय होतं एक एक माल आपण कधी आणू कधी पोचू घरीपर्यंत, तेपर्यंत मिस्त्री गायब होतात. आणि तुम्हाला माहिती आहे गावाकडे मिस्त्री ह्या टायमा सीझनमध्ये भेटतच नाही. एकदा ते गेले की मग ते परत यायचं नाव काय घेत नाही. मनी मनी म्याव, बिचारीचं पिल्लूच गायब आहे कालपासून, नाराज आहे ती.
हम्म. नाही तर शोधताय ती तर म्हणजे सगळी मांजरा घाणेरडी आहेत सगळी.
शोधते ती पण तिला सापडतच नाही, कारण काय मांजरं खूप झालीत आमच्या वलीला इकडे, आणि कुत्री पण एकदम बेकार झाली तिकडे नाही, अटॅक करतात मांजरावरती आणि याच्यावरती, कोंबड्यांना पण नाही सोडत.
हो मांजरा चांगला आता पिल्यांना पण जातात ती मांजरा.
आई करते चपाती, आज बऱ्याच दिवसांनी चपाती आहे.
चपाती. हो.
पीठ दळलेलं होता आज.
धरलेला होता.
काय आहे स्पेशल? मग अशी चवळी दिली आईला काढून ती. तुम्हाला बरेच दिवस रेसिपी पण नाही दाखवली आईच्या आजची, कारण काय बिझी असतो ना मी, नाही करायला भेटत.
हं.
तर काय काय घातलं बघा, पावटे पण होते हा, पावटे आहे, शेंगदाण्याच्या शेंगा आहेत आणि घेवड्याची शेंगा.
हे होत ह्याचे घेवडीच्या शेंगांचं होतं नाही.
ते बोललो मी चवळी निवडली, बोललो पावटे कुठून आले आहेत.
नाही, घेवडीच्या शेंगांच्या होत्या दोन चार ना, टाकायचं त्याच्यात.
हम्म. आणि ह्याच्यामध्ये काजूचे घर आहेत बघा असे. हे अक्काने दिलेले आहेत ना,
आकाशने, हो आकाशने दिलेलं.
मामीने, अक्काने दिलेले आहेत. हम्म. असं काहीतरी बनवायचं नाही, दिवस ढकलायचा. गावाला लोक कामात बिझी असतात, गाय गडबडीत, आणि सध्या आम्ही लय बिझी आहोत कामात.
गाई गडबड काय. हो कामाचे. हं.
तुम्हाला काही जणांना प्रश्न पडला असेल की तुम्ही राहता कुठे माता, तर आता आमचं राहण्याचं जसं म्हटलं तर काकांच्याकडे घर होतं, पण ते त्यांचं सामान वगैरे सगळं आहे, त्यांचं पण घराचं काम वगैरे होणार होतं, त्यामुळे तिथे नाही जात आम्ही. आमच्या खाली नंदाई आहेत ना, तिकडे जातो. आणि जनी तुम्हाला दिसल्या असेल व्हिडिओमध्ये, जनी आई गेल्यात मुंबईला, त्यांच्या मुलीचं लग्न आहे, तर ते सगळं सामान वगैरे थोडं आणायला गेल्यात. आणि नंदा इकडे मी जातो रात्री झोपायला, तिकडे फक्त झोपायला. जेवण वगैरे आम्ही खातो इकडे, बनवतो इथेच आणि जातो खाली तिकडे. मग जाऊन सकाळी सकाळी उठायचं, लवकर यायचं. तसं सध्या आमचं चाललेलं आहे. आणि गावाला थंडी कसली पडते, बापरे खतरनाक थंडी पडते सध्या. आणि रात्रीची पण थंडी पडते, त्यामुळे स्वेटर कंपल्सरी घालावा लागतो. पण सकाळी गावाला एकदम मस्त लवकर जाग येते, रात्री झोप पण मस्त लागते, कारण काम होतं ना, त्यामुळे मस्त वाटतं. दरवाजा केलाय बंद. रात्रीचं जेवण खावण करून आता आम्ही चाललोय नंदाईकडे. आणि आज आम्हाला झालाय किती वाजलेत, साडे अकरा, साडे दहा वाजून गेलेत. आज एवढा लेट झाला सगळ्यात जास्त आम्हाला. चला लाईट गेल्या, गुड नाईट. टॉर्च लावला म्हणून दिसतंय. हा काडा आणताना आमचा पाकापूक झाली ना एवढी खतरनाक, पूर्ण डोक्यावर घेतलं तर चला भेटत नव्हता. नंदाईची चवळी आहेत, कडवे पण आहेत. तिला म्हटलं नंदाई मला दे, मुंबईला भरपूर जण मागतायत, तर ती बोलली देते तुला, चवली घेणार ती एकदा मी तुम्हाला देईन, थांबा जरा. जरा त्याला सगळी काढ काढू दे जरा, निवड्या बिड्याच्या काय काम आहे ते जरा पाकडून बिकडून होऊ द्या, तर तुम्हाला देतो.
चांगलं चांगलं वाटतं. हं?
एकदम गावठी चवळी एकदम लय एक नंबर लागते, विदाऊट विदाऊट खत.
मोळ आलं की लय भारी.
आई देणार असं तुम्हाला देशील ना तर विकत. बघा तुम्हाला हे नक्की पोचवेन, थोडे दिवस थांबा जरा, एक पंधरा दिवस थांबा, देतो तुम्हाला. लिमिटेड स्टॉक असणार आहे पण देईन. आम्ही तुम्हाला गावातली भरपूर जण करतात ना, त्यांच्याकडून खरेदी करून किंवा आजूबाजूच्या गावात ना असे जर जेवढे अवेलेबल होईल तर ते नक्की देऊ. कारण मी तुम्हाला बोललेलं आहे, गेल्या वर्षी पण बोललेलो आहे, यावर्षी पण बोलतोय, पण यावर्षी नक्की करेन, कारण गेल्या वर्षी स्टॉकच नाही भेटला, म्हणजे कोणी विकलेच नाही, कमी झालेलं आहे, वाया गेलेला आहे. तर यंदा नक्की करेन. आता हा व्हिडिओ संपायची वेळ, उशिरा हा व्हिडिओ एंड करतोय, दिवसभरात थोडं थोडं सगळं दाखवत आहे, माहीत नाही व्हिडिओ केवढा होईल, कारण काय सध्या बिझी असतं त्यामध्ये.
कामामध्ये.
तर व्हिडिओ आवडले असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, bye, good night,
Bye. चला गुड नाईट. आता झोपा. <laughs> झोपा आता.
good night, bye.